लक्षात आला तोडकर साहेब, मी सांगतो जे प्रश्न आहेत ना मागच्या वर्षीचे, त्याच्यावरती आपण काय उत्तर शोधलीत आणि काय केले ते एवढं सांगा.
काय कारवाई केली एवढं सांगा फक्त.
त्यानंतर सभासदाकडून आलेल्या सूचना व सभासदांची चर्चा खालीलप्रमाणे झालेली आहे. सभासद टी आर वामन यांनी शि शिवाजीनगर शाखेचे कामकाज समाधानकारक नसल्याबाबत सभेमध्ये सांगितले. त्यानंतर सभासद आशिष पुंगले यांनी बँकेत लवकरात लवकर मोबाईल बँकिंग सुरू करावे व बँकेच्या प्रत्येक शाखेत व्यापारी वर्गाची एक मीटिंग.
एक प्रश्न झाल्यानंतर त्याचं उत्तर द्या आणि मग दुसरा घ्या. त्याच्यावर काय कारवाई? जो प्रश्न आहे तो काय त्याच्यावर झाले ते सांगा ना काय केले.
त्यांना ट्रेनिंग द्यायला पाहिजे होतं अगोदर.
शिवाजीनगर शाखेमध्ये आता नवीन जागेत आपण स्थलांतर करतोय व आता तिथं नवीन प्रकार चांगल्या प्रकारे कर्ज वाटप झालेलं आहे व ती शाखा आता प्रॉफिटमध्ये आलेली आहे. त्यामुळे मागच्या वर्षी जे टी आर वामन साहेबांनी सांगितले त्याचे निश्चितच सर्वांनी दुरुस्त.
आपलं कालच ॲग्रीमेंट झालेलं आहे शिवाजीनगर शाखेचं टी आर वामन साहेब, आणि ॲग्रीमेंट झालेले आहे आता फर्निचर आणि जे काही स्ट्रॉंग रूमसाठी ते काम पण दिलेले आहे. लवकरात लवकर आपण आता तिथे शाखा स्थलांतर करतोय. दुसरा प्रश्न काय?
सभासद श्री आशिष आशिष
सकाळचा सकाळ न्यूज पे पेपरची ती इमारत आहे ना, तो बोळ आहे ना, त्या बोळात त्या गणपतीचं काय, गणपतीचं नाव काय तिथे शाखा नाही नाही
रंगारी रंग
भाऊ रंगारी गणपतीच्या बाजूला. दुसरा प्रश्न सांगा.
सभासद श्री आशिष पुंगले यांनी बँकेत लवकर लवकर मोबाईल बँकिंग सेवा सुरू करावे करण्याच्या प्रत्येक शाखेत व्यापारी वर्गाची एक मीटिंग व ग्राहक मेळावे आयोजित करावा अशी सूचना मांडली. आता
आता मोबाईल बँकिंगचा जो तो दुसरा प्रश्न होता आपला, कोणी मांडला होता तो? आशिषजी पुंगले यांनी. आपलं मोबाईल बँकिंगचं ॲप आले, ॲप येऊन आपण सक्सेस झालेलो आहे. आपण फक्त आता म याच्यासाठी थांबलोय, क्यू आर कोड नाही, क्यू आर कोडसाठी थांबलोय. आपलं ॲप मंजूर झालेले आहे, त्याच्यावरती आपण ट्रान्झॅक्शन पण केलेले आहे. ते ह्या पंधरा वीस दिवसामध्ये मोबाईल बँकिंगचं पुढचं पण कामकाज चालू होऊन जाईल.
त्यानंतर श्री सोपानराव शिंदे यांनी अण्णा
साहेब आवाज जात नाही तुमचा, माईक जवळ धरा ना.
श्री सोपान शिंदे यांनी अण्णा अण्णांनी सुरू केलेल्या दिवाळी वाटप शक्य असेल तर परत सुरू करावी अशी सूचना मांडली.
आता ही सूचना दर मिटिंगला येते, तुमची असती आणि आज बाकीचे सभासद असतात त्यांचे आहे. हा? ज्येष्ठ संचालक त्याच्याबद्दल बसूनच खुलासा करतील.
हा, बसा खाली.
सर्व सभासदांना मी याच्या आधी खुलासा केला, पण आता जरा सविस्तरपणे खुलासा करतो. दिवाळी वाटपाची अपेक्षा जी आहे आदरणीय शिंदे महाराजांनी केलेली होती, पण एक आज सहकारामध्ये काम केलेली सर्व मंडळी बसलेला आहात. आपणाला दो अकाउंटिंग इयर दोन हजार सहा सात पर्यंत अर्बन बँकांना इन्कम टॅक्स नव्हता.
म्हणजे इन्कम टॅक्समधनं सूट असायची. सात हजार आठचं असेसमेंट इयर तेव्हापासून बँकांना इन्कम टॅक्स लागू झाला. तो किती लागू झाला? शंभर रुपये जर बँकेला प्रॉफिट झाला तर स्ट्रेट वे वन थर्ड तेहतीस पॉईंट तेहतीस हा डायरेक्ट आपल्याला इन्कम टॅक्सला भरायला लागले, म्हणजे एवढी अमाऊंट भरायला लागली. नंतर मग त्या काळामध्ये आता आत्ता बदल झाला, तो आता ह्या वेळेला साडेबावीस अधिक ऑदर टॅक्स अडीच टक्के म्हणजे आता पंचवीस टक्के इन्कम टॅक्स टोटल होणाऱ्या उत्पन्नाच्या डायरेक्ट आपल्याला टॅक्स डिपार्टमेंटला भरायला लागतो. म्हणजे आज जर आपण साडेचार कोटीचा नफा आपल्याकडे आहे, करपूर्व नफा हा सात पॉईंट पंच्याहत्तर आहे, याच्या जर आपण पंचवीस टक्के जर टॅक्स नसता तर दोन दीड कोटीमध्ये तुमची दिवाळी न्हावून निघाली असती तुमची आमची. एक लक्षात घ्या, म्हणजे कशामुळे काय अडचणी आल्या, हा एक मुद्दा हा क्लिअर होणं गरजेचा होता टॅक्सचा, म्हणून आपण दिवाळी बंद केली. दुसरा मुद्दा सहकाराचा असा आहे, आपली बँक ही सहकार खातं आणि आर बी आय ह्या ड्युअल कंट्रोलमध्ये बँक चालली जाते. सहकार खात्याच्या नियमाप्रमाणे आज पतसंस्था देतात, पण पतसंस्था देतात, आज बरेच पतसंस्था चालक या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांनाही कल्पना आहे. मला वाटतं उद्या का आज काहीतरी इन्कम टॅक्सनी ऑनलाईन मिटिंग लावलेली आहे सहकार खात्याने, बाळासाहेब बरोबर आहे ना? म्हणजे पतसंस्था सुद्धा इन्कम टॅक्सच्या जाळ्यामध्ये येणार आहात, हा मुद्दा वेगळा आहे. परंतु आज तुम्हाला दिवाळी देताना भागधारक शंभर रुपयापासून दहा रुपयापासून दोन लाखापर्यंतचे भागधारक येतात. मग दिवाळी वाटप करताना इक्वल प्रत्येकाला सहकार खातं काय सांगतं, इक्वल डिस्ट्रीब्युशन झालं पाहिजे. जसा डिव्हिडंड हा तुमचा इक्वल डिस्ट्रीब्युशनमध्ये जातो, मग त्याच्यावरती दर ऑडिटला सहकार खात्याकडनं दोन लाखाच्या याला सव्वा शेअरवाल्याला सुद्धा तुम्ही दिवाळीची पिशवी देणार आणि दोनशे रुपयाला सुद्धा दिवाळीची पिशवी देणार, हे संयुक्तिक नव्हतं, म्हणून त्या ऑडिटमध्ये ते प्रॉब्लेम आले, म्हणून आपण दिवाळी बंद केली. आणि दुसरा मुद्दा इन्कम टॅक्सचा आला म्हणून ते बंद केलेलं आहे, तरी कृपया याची नोंद घ्या. आणि मी असं चुकीचं म्हणणार नाही, परंतु येणाऱ्या सहकाराच्या काळामध्ये पतसंस्थांना सुद्धा हे प्रॉब्लेम येणार आहे.
एक मिनिट, एक मिनिट निवृत्ती शेठ, एक मिनिट निवृत्ती शेठ, बोलू, एक मिनिट बोलू शकतो.
ओके.
निवृत्ती शेठ, निवृत्ती शेठ तुम्ही वकील आहात, तुम्हाला याची कायद्याची माहिती आहे, ज्ञान आहे, पण आम्ही काय म्हणतो, सुवर्ण महोत्सवी वर्ष आहे, हे सुवर्ण महोत्सव आहे, सभासदांची इच्छा आहे, अपेक्षा आहे, ठीक आहे, चालू आहे ना.
तोडकर साहेब तुम्हाला विनंती आहे, तो ऐन वेळेच्या विषयाचे आपण पहिले ना मागच्या वर्षी जे वाचले ना ते प्रश्न तुमचा ऐन वेळेच्या विषयात सूचना घेतो ना.
आणि आता हे चालू
नम्र विनंती आपल्याला तोडकर साहेब, संधी दिली जाईल ऐन वेळेच्या विषयात मांडा विषय. तुम्ही प्रश्न घ्या सर. तुम महाराज तुम्हाला तीन नंबरचा विषय कळाला, चार नंबरचा वाचा.
बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डी एन सुरम यांनी सेवक वर्गासोबत घेऊन संचालक मंडळाच्या मार्गदर्शनाखाली बँकेची चांगल्या प्रकारे प्रगती केली, त्याबद्दल सुरम साहेब यांचे अभिनंदन श्री व्ही आर आवटी यांनी केले.
पाच नंबर, बँकेचे सभासद श्री संतोष बांकेले यांनी आज कन्या दिन असल्याने बँकेने आजपासून कन्यादिन योजना सुरू करावी अशी सूचना मांडली.
ते आपण कन्या योजना चालू केलेली आहे, लगेच सूचनेचं पालन केलेलं आहे. पुढचा प्रश्न,
बँकेचे ज्येष्ठ सभासद टी आर वामन यांनी बँकेसाठी जागा घेऊन सुसज्ज इमारत बांधावी अशी सूचना मांडली. त्यास स्वपन शिंदे यांनी अनुमोदन दिले.
एच ओ साठी जागा घ्यावा असं सुचवलं मोरे साहेब प्रश्न.
हो.
आदरणीय टी आर वामन साहेबांनी मागच्या एजीएम मध्ये म्हणजे सर्व सभासदांनाच वाटतं का मालकच आहेत सभासद का आपण लवकरात लवकर जागा घेऊन मोठी एच ओ हेड ऑफिस मोठ्या प्रमाणात चांगलं सुविधा असणारं बनवतं. आपण तुमच्या आशीर्वादाने काम चांगलं झाले, पंधरा दिवसामध्ये किंवा महिन्याच्या नारळ फुटला जाईल याची तुम्हाला शाश्वती देतो. हा हायवे रोडला घेतली तुम्हाला सगळे तुमच्या म्हणण्याप्रमाणे तुमच्या सूचनेप्रमाणे होणार. हायवे रोडला जे परमिशनला पाठवलेली आहे, परंतु अगोदर काही चर्चा करणे योग्य नाही ना. ज्या दिवशी उद्घाटन करायचे त्या दिवशी सर्व सभासदांना मेसेजद्वारे कळवलं जाईल.
सात नंबर, सुवर्ण महोत्सवी वर्षात जुने भागधारक यांना विशेष भेटवस्तूचे वाटप करण्यात यावे असे विठ्ठल महामुनी यांनी सुचवले.
पुढे आपण त्याचे
आठ नंबर आठ नंबर बँक सुवर्ण महोत्सवी वर्षात चांगल्या प्रकारे काम करत असून सर्व सभासदांनी या प्रगतीमध्ये सहभाग नोंदवावा अशी उपस्थित सभासदांना विनंती केली. नऊ नंबर, सभासद ॲडव्होकेट बाळासाहेब बांकेले यांनी सेवक नियमावली, सेवक जबाबदारी धोरणनुसार कामकाज करावे, बँकेमधील कर्मचाऱ्यांनी कोणत्याही प्रकारचे निवडणुकीत उभे राहू नये अशी सूचना मांडली. त्यावर बँकेचे संचालक ॲडव्होकेट निवृत्ती काळे यांनी निवडणुकीसंदर्भात सर्व अधिकार बँकेचे चेअरमन श्री युवराज बांकेले यांना राहतील असे सांगितले. त्यास सर्वांनी मंजुरी दिली.
याचा निर्णय संचालक बोर्ड घेईल, काय अडचण येणार नाही. कामगार नेते साहेब तुमच्या सूचनेचं पालन करून तुम्हाला उत्तर दिलं जाईल. त्याचे
दहा नंबर, पुढील वर्षापासून बँकेच्या उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या ग्राहकांचा सन्मान वार्षिक सभेत करण्यात यावेत असे निकष लावून तीन क्रमांक काढण्यात यावेत असे सभासद श्री विमलेश गांधी यांनी सांगितले.
आपण येणार तीन क्रमांक काढणे योग्य नाही म्हणून एकच काढलं, म्हणजे जिद्दीने सगळी कामाला लागतील सर्व सॉरी कामगार त्या शाखा जो काम करतील म्हणजे पहिला नंबर येण्यासाठी तीन ठेवलं ना का मग ते जरा विसंगत होईल, म्हणून आपण एकच ठेवलं. आणि ह्या वर्षी पण आहे त्याचं आपण एंडला करायचं ना का आत्ता करायचं? एंडला करू, प्रथम क्रमांकाचं एंडला जाहीर करू.
हा विषय या ठिकाणी संपलेला आहे. या विषयास मंजुरी हवी आपली.
आभारी आहे सर्व सभासदांचं. पुढील काय वाचन करा सर.
यानंतर विषय क्रमांक दोन, सन दोन हजार तेवीस दोन हजार चोवीसच्या अखेरच्या संचालक मंडळाच्या कार्याबद्दलचा वर्ष अखेरच्या अहवालावर विचार करणे व तो स्वीकृत करणे. अहवालातील पान क्रमांक सहा ते दहावर विस्तृतपणे नमूद केलेला आहे. सदर अहवाल स्वीकृत करण्याबाबत संचालक मंडळातर्फे आपणास शिफारस करण्यात येत आहे.
मध्ये एक व्यत्यय घेतो, सभासदांना एक नम्र विनंती करतो, याच्यामध्ये काय छोट्या मोठ्या काना उकार काही चुका झाल्या असतील तर बोर्डाच्या वतीने किंवा आम्ही संचालक मंडळ दिलगिरी व्यक्त करतो. आपल्याला प्रश्न विचारायचे प्रगतीवरती, काना मात्रा चुकल्यावर खाली असे कृपा करून जे काय झालं असेल त्याच्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो, पण प्रगतीबद्दल प्रश्न विचारा विचारावे अशी विनंती करतो.
सदर विषयास मंजूर. त्यानंतर विषय क्रमांक तीन, दिनांक एकतीस मार्च दोन हजार चोवीसचा वैधानिक लेखापरीक्षण झालेला ताळेबंद व नफा तोटा पत्रकावर विचार करणे व तो स्वीकृत करणे. अहवालातील पान क्रमांक बारा ते पंधरामध्ये नमूद केलेला आहे. तसेच नफा तोटा पत्रक सोळावर सतरावर दिलेला आहे. तो स्वीकृत करण्यास आपली मंजुरी हवी आहे. सर्वांना तो अहवाल मिळालेला आहे वेबसाईटवर, त्याचबरोबर आता आपल्या समोर आहे, त्यासाठी आपली मंजुरी हवी आहे. विषय क्रमांक चार, सन दोन हजार दोन तेवीस दोन हजार चोवीसच्या वैधानिक लेखापरीक्षण अहवालावर विचार करणे व तो स्वीकृत करणे. दोन हजार तेवीसच्या लेखापरीक्षण अहवालाची माहिती पान क्रमांक चौतीस व पस्तीसवर दिलेली आहे. लेखापरीक्षणे बँकेचे कामकाज चांगले असल्याबाबत मत व्यक्त केलेले आहे आणि लेखापरीक्षकांनी बँकेस अ वर्ग दिलेला आहे. तसेच अहवाल वर्षात गंभीर स्वरूपाचे कोणतेही दोष आढळून आलेले नाहीत, तो स्वीकृत करण्यासाठी आपली शिफारस आहे.
मंजूर.
त्यानंतर विषय क्रमांक
सर्वांमध्ये मंजूर म्हणा बरं का, विनंती.
त्यानंतर विषय क्रमांक पाच, सन दोन हजार तेवीस दोन हजार चोवीसचे वर्षाचे नफा वाटणीस मान्यता देणे व लाभांश जाहीर करणे. नफा वाटणीची माहिती पान क्रमांक नऊवर दिलेली आहे. बँकेत दोन हजार तेवीस चोवीस अखेर निव्वळ नफा चार कोटी एकावन्न लाख इतका झाला असून मागील वर्षाचा शिल्लक नफा पाचशे ब्याण्णव रुपये एकाहत्तर मिळून नफा वाटणीसाठी उपलब्ध आहे. असा एकूण चार कोटी एकावन्न लाख पाचशे ब्याण्णव रुपये एकाहत्तर इतका आहे. संचालक मंडळाने सदर नफा वाटणीबाबत पुढील शिफारस केलेली आहे. त्याच्यामध्ये एकूण नफा मागील वर्षाचा शिल्लक नफा पाचशे ब्याण्णव पॉईंट एकाहत्तर, एकूण नफा चार कोटी एकावन्न लाख पाचशे.